हजारो कोटी रुपये जे कोर्टाने, सरकारने, केंद्र सरकारने सील केले होते, ज्यांची बेनामी प्रॉपर्टी होती सगळी सील झाली होती. ईडीच्या इतर चौकशा सुद्धा ऍक्शन मोडवर होत्या. एवढी संपत्ती आली कशी? कधी पहाटे, कधी दुपारी, कधी मध्यरात्री सुद्धा ज्यांच्या दाराची बेल ईडीनं आणि त्यांच्या यंत्रणेनं वाजवली होती, इन्कम टॅक्सनी कधी मधी अचानक येऊन सुद्धा ती घराची बेल दाबली होती, त्या नेत्याची एक हजार कोटीची संपत्ती फक्त सत्तेमध्ये सोबत आल्यानंतर, फक्त पाठिंबा दिल्यानंतर, अहो सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्यानंतर सुद्धा ज्या नेत्याला आठ ते नऊ दिवसामध्ये परत पक्षासोबत घेतलं, अहो ज्या नेत्यांनी याच महाराष्ट्रासमोर काही प्रसिद्ध वाहिन्यांसमोर ठामपणे सांगितलं, एक वेळ मी अविवाहित राहील परंतु आयुष्यात कधी मी त्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाणार नाही ज्यांची आमची विचारधारा एक नाही, मी वाटेल ते करेल पण मी कधी सोबत येणार नाही. त्याच दादा नेत्यासोबत आज सत्तेत असलेले सत्ताधारी नेते सोबत आलेल्या दादांची एक हजार कोटी रुपयाची गेल्या वर्ष दोन वर्षापासूनची सील प्रॉपर्टी अचानक रिलीज करतात. शपथ घेतली, दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रात चमत्कार झाला. शपथ घेतली, दुसऱ्या दिवशी हजारो कोटी रुपयांची प्रॉपर्टी रिलीज झाली. दुसऱ्या दिवशी मुलगा असेल किंवा बेनामी संपत्ती असेल, त्यांच्या पाठीमागे जो ससेमिरा होता तो अचानक बाजूला गेला. काय चमत्कार असतो सत्तेमध्ये, काय चमत्कार असतो पदामध्ये. तुम्ही हजारो कोटी रुपये कसेही मिळवा, पण तुम्ही सत्ताधाऱ्यांसोबत जर असले तुमचं कोणीही वाकडं करू शकणार नाही. एवढी सक्षम यंत्रणा राजकारणाच्या या सारी पाठामध्ये दडली. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सर्वप्रथम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, एक हजार कोटी रुपयाची संपत्ती आहे, एक उपमुख्यमंत्री पद मिळालं आणि भाजप सोबत गेल्यामुळं तुमचा सिंचन घोटाळ्यातली चौकशी बाद करण्यात आली, तुमच्या मागच्या सगळ्या केसेस नील करण्यात आल्या. एवढंच काय, तुमची आता इतकी बेनामी संपत्ती इन्कम टॅक्स विभागाने जे सील केली होती ती रिलीज करून टाकली, मूळ मालकाला, मूळ व्यक्तीला त्या ठिकाणी देण्यात आली आणि सगळ्या चौकशा थांबल्या. ताकद आहे सत्तेची आणि ताकद आहे सत्ताधाऱ्यांसोबत जाण्याची. मी चर्चा करतोय माननीय अजितदादा पवारांबद्दल. दादांनी उपमुख्यमंत्री पदाची सात वेळेस शपथ घेतली, एका वर्षात तर त्यांनी दोन तीन वेळा घेतली. हा चमत्कार आहे. एका वर्षात अर्थात एका पंचवार्षिक कार्यकाळामध्ये दादा तीनदा उपमुख्यमंत्री झाले. एकदा उद्धव ठाकरेंसोबत झाले, दुसऱ्यांदा परत ते देवेंद्र फडणवीसांसोबत झाले आणि परत तिसऱ्यांदा ते त्याच उद्धव ठाकरेंसोबत परत एकदा उपमुख्यमंत्री पद किंवा कंटिन्यू तिथंच झाले. चमत्कार काय झाला? चमत्कार महाराष्ट्राचा, जसा देवेंद्र फडणवीस साहेब तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्याच्या अगोदर ते दुसऱ्यांदा फक्त बहात्तर तासासाठी होते. तीच वेळ आहे ज्यावेळेस पहाटेची शपथ घेतल्यानंतर याच अजितदादांची सिंचन घोटाळ्याची फाईल ही क्लोज करण्यात आली. सगळं झालं, परंतु शरद पवारांनी काय चक्र फिरवली असतील माहित नाही, काय विनंती विनवण्या केल्या असतील माहित नाही, पण दादांना ते फडणवीसांसोबतच्या पहाटेच्या शपथचा तो जो काही राजकीय खेळ झाला होता तो त्यांना वापस घ्यावा लागला. आज काय झालंय महाराष्ट्रामध्ये मित्रांनो? महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या डझनभर नेत्यांच्या पाठीमागं ईडीची चौकशी होती. थोडं इतिहासात जाऊया. याच राष्ट्रवादी काँग्रेस ज्यावेळी शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र होते, त्या राष्ट्रवादीच्या सुद्धा अर्धा डझन नेत्यांवर ईडीची त्या ठिकाणी चौकशी आणि नोटिसा धडाधड खटाखट येत होत्या. याच काँग्रेसच्या काही नेत्यांवर वॉच ठेवून हेच सत्ताधारी होते, ज्यांना मोदीचं सरकार म्हटलं जातं, ज्यांना शहा नड्डांचं सरकार म्हटलं जातं, ज्यांना एनडीएचं सरकार म्हटलं जातं आणि महाराष्ट्रात ज्यांना फडणवीसचं सरकार म्हणलं जातं, त्या सगळ्या श्रेष्ठ आणि ज्येष्ठ नेत्यांनी विरोधी पक्ष म्हणून आणि त्यावेळेस अडीच वर्षात तत्कालीन विद्यमान सरकार म्हणून महाविकास आघाडीचं जगणं मरणं मुश्किल केलं होतं. शिर्डीच्या एका जाहीर सभेमध्ये देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री ज्यावेळेस या अजितदादांबद्दल सत्तर हजार कोटी रुपयाचा शुद्ध भ्रष्टाचार उभ्या महाराष्ट्रासह देशासमोर जाहीर करतात, किती भ्रष्टाचार केला असेल, किती पैसा खाल्ला असेल, किंवा दादांनी मिळवलेला पैसा जर त्यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या साठी वापरला असेल, कुणासाठी वापरला त्याची चौकशी कधीच होत नसते. पैशाचं काय झालं, काय होतं, कुठं पैसा ठेवतात याची मोजमाप आणि पुरावा कधीच सापडत नसतो. त्या दादांवर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, साध्या सुध्या माणसांनी नाही, गल्लीतल्या एखाद्या नगरसेवकांनी किंवा ग्रामपंचायत सदस्यांनी किंवा ग्रामपंचायतीच्या सरपंचाने आरोप केलेला नव्हता, तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्यांना या देशाची सत्ता पाहिजे त्या देशाच्या सर्वोच्च प्रथम नागरिक अर्थात देशाच्या प्रधानमंत्र्यांनी माननीय मोदी साहेबांनी अजितदादांवर आरोप केला होता. आरोप किती हजार कोटीचा होता, आज आरोप किती लाखाचा किंवा कोट्यवधी रुपयाचा होता, आरोप होता सत्तर हजार कोटी रुपयाचा.
आणि शरद पवार साहेबांवर टीका करत त्यांचा पुतण्या कसा भ्रष्टाचार आहे हे बोल होते माननीय प्रधानमंत्री महोदयांचे. राष्ट्रवादी कशी भ्रष्टाचारामध्ये बरबटलेली आहे, राष्ट्रवादीच्या नेत्यांचे कसे भ्रष्टाचारामध्ये हात आहेत हे मी सांगत नाही, हे प्रधानमंत्री महोदयांनी ठामपणे सांगितलं होतं. अस्वस्थ होते अजितदादा, त्यांना सत्तेत राहून क्रीम पदावरच काम करायचं होतं. त्यांनी थेट निर्णय घेतला. ज्यावेळेस याच अजितदादांवर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी काँग्रेस सोबत सत्तेमध्ये बसायचं नाही, काँग्रेस अत्यंत वाईट आहे, मग ती काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सोनिया गांधींची असेल किंवा शरद पवारांची असेल, यांच्यावर प्रचंड टीका केली आणि खास करून अजितदादांवर, खास करून शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या आमदारांनी अजित पवारांवर टीका केली की अर्थमंत्री असून आमच्या आमदारांना न्याय देत नाहीत. त्याच अजितदादांवर टीका करून अठ्ठेचाळीस शिंदेचे आमदार बाहेर पडून फडणवीसांसोबत सत्ता स्थापन केली. चमत्कार घडला काहीच दिवसात. मोदी प्रधानमंत्री महोदयांनी टीका केल्यानंतर तेच अजितदादा मोजून बाराव्या दिवशी याच फडणवीस साहेबांनी नंतर सत्ता स्थापन केल्यावर याच अजित पवारांनी भाजपला पाठिंबा दिला आणि तेच पद घेतली. आज तेच दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदावर आहेत आणि मोदी साहेबांचं विशेष प्रेम त्यावेळेस विरोध होता. आता सत्तर हजार कोटी तर बाजूला सोडा, त्याच्यावर चर्चाच नका करू. एक हजार कोटी रुपयाची संपत्ती रिलीज केली इन्कम टॅक्सनी, जप्त केली होती. हा कसला चमत्कार आहे, कुठला चमत्कार आहे, याचा विचार आणि याची चर्चा महाराष्ट्रात झाली पाहिजे. म्हणजे जे जे भाजप सोबत जातात त्यांना मानाचं पान मिळतं, उपमुख्यमंत्री पद मिळतं, मुख्यमंत्री सुद्धा केलं जातं. एवढंच काय, जर संपत्ती जप्त असेल तर ती रिलीज होते, ती छगन भुजबळ साहेबांना जाऊन विचारा. संपत्ती रिलीज होते हसन मुश्रीफ साहेबांना जाऊन विचारा. आणि शांत झोप लागते किंवा संपत्ती रिलीज होते अजितदादांना विचारा. हे महाराष्ट्रात घडलंय. म्हणजे ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स किंवा कुठलीही यंत्रणा फक्त विरोधकांची झोप उडवण्यासाठी आहे आणि विरोधी नेत्यांना आपल्या कळपात ओढण्यासाठी आहे. एकदा आपल्यासोबत आले की सगळा विषय संपला. हा चमत्कार महाराष्ट्रात घडलाय, याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. बाकी जनता सुज्ञ आहे, कारण हे अजितदादांचं, फडणवीसांचं आणि शिंदेचं सरकार आहे. हे या देशात मोदींचं सरकार आहे. अच्छे दिन आएंगे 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 चर्चा नाही. अच्छे दिन अजितदादांना विचारा, प्रचंड भारी आलेत.